आपल्या शरीरामध्ये रोज अन्नापासून अन्नरस तयार होत असतो, त्यापासून आहाररस तयार होतो आणि त्यापासून पुढील धातू तयार होतात. पण रोज जसा आहाररस तयार होतो त्याचप्रमाणे रोज मलभागसुद्धा तयार होत असतो आणि हा मलभाग आपल्याला बाहेर टाकायचा असतो. त्यामुळे आपलं शरीर स्वेद, मल, मूत्र किंवा पाळी या स्वरूपात हा मलभाग बाहेर टाकत असतो. योग्य दिनचर्या, ऋतुचर्या किंवा आहारसंबंधीचे नियम न पाळल्यामुळे हा मलभाग जास्त प्रमाणात तयार होतो आणि हा मलभाग आपले स्वेद, मलमूत्र याद्वारे तर बाहेर पडतोच, पण त्याचबरोबर जेव्हा हा जास्त प्रमाणात तयार होतो तेव्हा त्याची लक्षणे आपल्याला त्वचेवर सुद्धा दिसून येतात आणि लक्षणांमध्ये मग आपल्याला त्वचेवर खाज, चट्टे किंवा इतर काही त्वचाविकार दिसून येतात. त्वचाविकार सुरू झाल्यानंतर आपण त्यासाठी वेगवेगळी चिकित्सा, गोळ्या, औषधी असं घेतो, पण काहीतरी खाण्यात येतं आणि मग आपल्याला हे त्वचाविकार वाढल्यासारखे दिसून येतात. असं का होतं? त्वचाविकार म्हणजे तिन्ही दोष जेव्हा जास्त प्रमाणात वाढतात आणि त्याची लक्षणे जेव्हा त्वचेवर येतात तेव्हा त्वचाविकार उत्पन्न होतात. अशा वेळेस काहीही अपथ्य झालं तर हे दोष लगेच वाढतात आणि त्यामुळे आपल्याला वारंवार खाज किंवा चट्टे किंवा इतर काही त्वचाविकार दिसून येतात. त्वचाविकार झालेला आहे म्हणजे आपल्या शरीरामध्ये तिन्ही दोष हे प्रमाणापेक्षा जास्त वाढलेले आहेत आणि अशा वेळेस थोडेसे जरी आहारामध्ये किंवा विहारामध्ये अपथ्य झाल्यास हे त्वचाविकार लगेच जास्तच झालेले दिसून येतात. त्यावेळेस कितीही महागडी चिकित्सा असो किंवा वेगवेगळ्या गोळ्या घेतलेल्या असो, ही लक्षणे वारंवार दिसून येतात आणि हे लक्षणे दाबण्यासाठी किंवा खाज दाबण्यासाठी आपण वारंवार गोळ्या चालू ठेवतो. त्वचा रोग बरा करण्यासाठी सगळ्यात पहिली पायरी आहे ती म्हणजे पथ्यपालन करणे. यामुळे तुमचे अतिरिक्त दोष वाढत नाहीत आणि जी सोबत चिकित्सा केलेली आहे त्याचेही परिणाम लवकर दिसून येतात. काय खावे आणि काय खाऊ नये म्हणजे त्वचा विकार वाढणार नाही, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. डाळींमध्ये बघत असताना तूर, उडीद आणि हरभरा या डाळी खाऊ नयेत, कारण या डाळी खाल्ल्यानंतर पित्त अतिरिक्त वाढतं आणि त्यामुळे त्वचेवरील लक्षणे ही जास्त प्रमाणात पसरलेली दिसून येतात. कोणत्या डाळी चालतात तर मूग आणि मसूर या डाळी तुम्ही त्वचा विकारात खाऊ शकता. धान्यांमध्ये बघत असताना नवीन तांदूळ किंवा नवीन गहू हे त्वचा विकारामध्ये अपथ्य सांगितलेले आहेत. त्यासाठी तुम्ही एकतर नवीन तांदूळ असेल तर ते भाजून नंतर वापरावे किंवा जुने तांदूळ, जुने गहू, ज्वारी, बाजरी या त्वचा विकारामध्ये पथ्याचे सांगितलेले आहेत. फळभाज्यांमध्ये बघत असताना वांगे, गवार, टमाटा हे खाऊ नयेत, कारण यामुळे वातपित्त झपाट्याने वाढतं आणि त्यामुळे त्वचा विकार वाढलेले दिसून येतात. मग कोणत्या फळभाज्या खाव्यात? त्याऐवजी तुम्ही दोडका, भोपळा, भेंडी, ढोबळी मिरची, फुलगोबी, कारले, पडवळ यासारख्या फळभाज्या खाऊ शकता.
पालेभाज्यांमध्ये बघत असताना मेथी आणि शेपू हे कडकडीत बंद करावे, कारण यामुळे पित्त वाढलेले आहे आणि याची लक्षणे लगेच वाढलेली दिसून येतात. तुम्ही पालेभाज्यांमध्ये राजगिरा, माठ, चाकवत, तांदूळजा यासारखे पालेभाज्यांचा वापर करू शकता. त्वचा विकार असताना कोणतं तेल वापरावे हा सुद्धा प्रश्न बरेच जणांचा असतो. त्यासाठी तुम्ही मोहरी तेल किंवा सूर्यफूल तेल किंवा शेंगदाणे तेल हे बंद करावे किंवा हे खाऊ नये. त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे तेल किंवा तूप घेऊ शकता. तूप घेतल्यानंतर तुमचे त्वचा विकार हे कमी होण्यास मदत होते. पेय कल्पनामध्ये बघत असताना चहा, कॉफी किंवा कोल्ड ड्रिंक्स हे कडकडीत बंद ठेवावे. त्याऐवजी तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता. फळांमध्ये बघत असताना जी आंबट फळे आहेत म्हणजे चिंच, कैरी, मोसंबी, संत्री, स्ट्रॉबेरी यासारखे फळे ही खाऊ नयेत. त्याऐवजी तुम्ही डाळिंब, अंजीर किंवा काळे मनुके खाऊ शकतात. काळे मनुका हे उत्तम पित्त शमन करणारे आहे, तसेच मृदू रेचकसुद्धा आहेत. त्यामुळे वाढलेले पित्त जे आहे ते शरीराबाहेर काढण्यास हे काळे मनुका खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे त्वचा विकारांमध्ये काळे मनुकांचा वापर नक्की करावा. लहान मुलांमध्ये जाम, सॉस, फास्ट फूड्स किंवा बेकरीचे पदार्थ, साखर, गूळ याचा अतिवापर होताना दिसून येतो. पण हे सर्व पदार्थ त्वचा विकार वाढवणारे आहेत. त्यामुळे ज्या पण लहान मुलांना खाज किंवा त्वचे विकार आहे किंवा चट्टे पडत आहेत अशा मुलांसाठी ही पूर्ण पदार्थ बंद करावेत. दूध व दुधाचे पदार्थ हे त्वचा विकारांमध्ये अपथ्य सांगितलेले आहेत. मांस वर्गामध्ये बघत असताना मटन, चिकन किंवा अंडे ही खाऊ नयेत, तर कधीकधी तुम्ही मासे खाऊ शकता. त्वचा विकार होण्यामागचेच एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे विरुद्ध आहार. विरुद्ध आहारामध्ये बघत असताना दूध व मासे एकत्र करून खाणे, केळी व दूध एकत्र करून खाणे, तसंच आजकालच्या भाज्यांमध्ये क्रीम किंवा दही टाकण्याचा ट्रेंड चालू आहे, तर ही सुद्धा विरुद्ध आहार आहे आणि त्यामुळे त्वचा विकार वाढलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे मद्यपान करणे, मध गरम करून खाणे ही सगळी विरुद्धान्न सांगितलेली आहेत. विहाराचे अपथ्य बघत असताना रात्री जागरण करणे, दिवसा झोपणे, फ्रीजमधली थंड झालेली वस्तू लगेच बाहेर काढून गरम करणे आणि तीच सेवन करणे, जेवणानंतर गोड पदार्थ खाणे ही सगळी त्वचा विकार वाढण्यास मदत करतात. त्यामुळे ही कारणे लगेच बंद करावी. त्याऐवजी सूर्यनमस्कार, प्राणायाम, योग, मेडिटेशन याचा अवलंब करावा. हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा आवडला असेल तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.